राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी Bhujang Chavan. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. गूढ आवाजाच्या अफवेने नांदेडकर भयभीत. मध्यरात्रीनंतर अफवा पसरल्याने नांदेडकरांची धांदल. शहर पूर्णतः सुरक्षित असल्याचा भूगोलतज्ञ श्रीनिवास औंधकर यांचा दावा. दाभोळकरांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण, मारेकरी मोकाटच. अनिसच्या वतीने आज निषेध रॅलीचे आयोजन. काँग्रेस राष्ट्रवादीच्या बारा जागांच्या अदलाबदलीचे संकेत. नायगावच्या जागेसाठी खासदार आग्रही. जिल्हा परिषदेकडून आरोग्य विभागासाठी कायापालट उपक्रम. प्राथमिक आरोग्य केंद्र होणार कॉर्पोरेट. छायाचित्रकारांमुळे पत्रकारितेला नवा लूक. पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत छायाचित्रकार दिन उत्साहात साजरा. आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेड शहराला रात्री दोन ते तीन वाजेच्या सुमारास भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याची आणि भूगर्भातून गूढ आवाज आल्याची चर्चा आणि अफवा संपूर्ण शहरात पसरवण्यात आली. त्यामुळे नांदेड शहरातील शिवाजीनगर, आंबेडकर नगर यासह सिडको हडको भागातील नागरिक देखील घराबाहेर येऊन मोकळ्या जागेवर सुरक्षितता शोधत होते. मध्यरात्रीच्या सुमारास कुणीतरी ही अफवा पसरवल्याने अनेकांची झोप उडाली. अनेकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी एकमेकांचे भ्रमणध्वनी देखील खणखणू लागले. नांदेडचे भूगोलतज्ञ श्रीनिवास औंधकर यांनी याबाबत अभ्यास केला असून अफवेमध्ये कोणतीच सत्यता नाही. त्याचबरोबर नांदेड शहर पूर्णतः सुरक्षित असून कोणत्याही प्रकारचे गूढ आवाज अथवा भूकंपाचे कोणत्याच प्रकारचे धक्के जाणवले नसल्याचे त्यांनी म्हटले आहे. त्यामुळे नांदेडकरांनी प्रशासनाचे आवाहन पाळून अफवांवर विश्वास ठेवू नये असे म्हटले आहे. आपलं संपूर्ण आयुष्य अंधश्रद्धेच्या विरोधात लढणाऱ्या डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या हत्येला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. मात्र एक वर्ष उलटल्यानंतर या हत्येचा तपास आणि दाभोळकरांच्या मारेकऱ्यांना जेरबंद करण्यात पोलीस किंवा सीबीआय यांना यश आलेलं नाही. एवढंच नव्हे तर मारेकऱ्यांना जेरबंद करण्याचे आश्वासने देखील अजून थांबलेली नाहीत. आधीच मारेकऱ्यांच्या शोधावरून पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. गृह खात्याच्या या भोंगळ कारभाराचा निषेध म्हणून काल पुण्यात अनिसकडून निषेध रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. सायंकाळी पाचच्या सुमारास ओंकारेश्वर पुलावरून हा मोर्चा काढण्यात आला. नांदेडमध्ये देखील अनिसच्या कार्यकर्त्यांनी आज महात्मा गांधी पुतळ्यासमोर साखळी आंदोलन करण्याचे ठरवले आहे.
त्यामुळे येत्या काही दिवसात मारेकरी गजाआड होतील का या प्रश्नाचं उत्तर अद्यापही अनुत्तरित राहिलेलं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत आघाडी करण्याचं काँग्रेस आणि राष्ट्रवादीने निश्चित केलं आहे. जागांचा फॉर्म्युला ठरवण्यासाठी दिल्लीमध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेसचे नेते ए के अँटनी यांच्यात आयोजित केलेली बैठक पुढे ढकलण्यात आली आहे. दरम्यान राष्ट्रवादीने निम्या निम्या म्हणजे एकशे चौवेचाळीस जागांचा आग्रह सोडण्याची तयारी दाखवली आहे, पण काँग्रेसच्या एकशे चोवीस जागांचा प्रस्ताव मान्य नसल्याचंही राष्ट्रवादीने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे दिल्लीच्या बैठकीत एकशे तीस ते एकशे पस्तीस जागांच्या आसपास जागा सोडून घेण्याचा शरद पवार यांचा प्रयत्न असेल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान काँग्रेसला देखील राष्ट्रवादीकडून बंडखोरांना आवरण्याची हमी हवी असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. जागांच्या फेरबदलात नांदेड जिल्ह्यातील नायगाव या मतदारसंघाचा समावेश असून खासदार अशोक चव्हाण नायगावची जागा काँग्रेसकडे घेण्यास इच्छुक आहेत. त्यांनी त्याबाबतचा शब्द देखील आमदार वसंत चव्हाण यांना दिला होता. त्यामुळे बारा जागांच्या हेराफेरीत नायगावचा समावेश असल्याचे सांगण्यात येत आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, सत्त्याण्णव चौसष्ट शून्य दोन बावीस नव्याण्णव. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकॉलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. स्वागत करा गौरी गणपतीच्या उत्सवाचे.
दुर्गा उत्सव आणि दिवाळी ही मोठ्या आनंदाने साजरी करा.
थर्माकॉलची आकर्षक सजावट तसेच विविध नमुन्यातील मंदिरे, स्टेज आणि फर्निचर उपलब्ध.
घर कार्यालयातील थर्मोकॉल सजावटीसाठी
आणि आकर्षक थर्माकॉल मूर्तीसाठी
संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर
रवींद्र पाठक यांच्याशी नव्याण्णव बावीस नव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर.
संपर्क.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला आपल्या आजार आणि व्याधींना सामोरे जाताना शासकीय रुग्णालयाचा आधार घ्यावा लागतो, परंतु बहुतांश आरोग्य केंद्रामध्ये कोणत्याच प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध नाहीत. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील अनेक आरोग्य उपकेंद्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णांना चोवीस तास सेवा देईल अशी क्षमता राखून नाहीत. त्यामुळे शासनाकडून ही सुविधा असून नसल्यासारखी आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी याकडे लक्ष घालून जिल्ह्यातील एकूण चोवीस आरोग्य उपकेंद्रांची निवड केली असून या आरोग्य उपकेंद्रांना लवकरच आधुनिक सोयी सुविधांसह कॉर्पोरेट लुक देण्यात येणार आहे. वर्तमानपत्रामध्ये छापण्यात येणाऱ्या बातम्यांसोबत छायाचित्रे नसतील तर त्या वर्तमानपत्राचे सौंदर्य निश्चितच वाढणार नाही. छायाचित्रासोबत छापण्यात येणाऱ्या बातमीची विश्वासार्हता देखील केवळ मजकुराच्या आधारावर छापण्यात येणाऱ्या वर्तमानपत्राच्या बातमीच्या विश्वासार्हतेपेक्षा निश्चितच जास्त असते, असे मत पालकमंत्री डी पी सावंत यांनी छायाचित्रकार दिनानिमित्त आयोजित केलेल्या सभेमध्ये बोलताना म्हटले. शहरातील शासकीय विश्रामगृहामध्ये काल सायंकाळी छायाचित्रकार दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष गोवर्धन बियाणी, बालाजी शिंदे, विजयकुमार भोपी, डॉक्टर रवींद्र रसाळ, पंढरीनाथ बोकाळे, रामप्रसाद खांडेलवार, बजरंग शुक्ला, योगेश लाटकर, सतीश मोहिते, विजय निलंगेकर आदी पत्रकार उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. खाजगी शाळांच्या मुख्याध्यापकांची आज बैठक. महाराष्ट्र विद्युत कर्मचारी संघटनेचे आजपासून असहकार आंदोलन. शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख नंदू गाडे मनसेच्या वाटेवर. तुकाराम कदम यांना वाढदिवसानिमित्त नमस्कार लाईव्हतर्फे हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. गूढ आवाजाच्या अफवेने नांदेडकर भयभीत. मध्यरात्रीनंतर अफवा पसरल्याने नांदेडकरांची धांदल. शहर पूर्णतः सुरक्षित असल्याचा भूगोलतज्ञ श्रीनिवास औंधकर यांचा दावा. दाभोळकरांच्या हत्येला एक वर्ष पूर्ण, मारेकरी मोकाटच. अनिसच्या वतीने आज निषेध रॅलीचे आयोजन. काँग्रेस राष्ट्रवादीच्या बारा जागांच्या अदलाबदलीचे संकेत. नायगावच्या जागेसाठी खासदार आग्रही. जिल्हा परिषदेकडून आरोग्य विभागासाठी कायापालट उपक्रम. प्राथमिक आरोग्य केंद्र होणार कॉर्पोरेट. छायाचित्रकारांमुळे पत्रकारितेला नवा लूक. पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत छायाचित्रकार दिन उत्साहात साजरा.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह. नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.